हे बघा, अशा प्रकारे झालंय आणि तेल घातलेलं मुरलं, थोडंसं तेल शिल्लक राहिलंय, म्हणजे आपलं हे भिडं चांगलं तयार झालेलं आहे. तर आता मी गॅसवर भिडं ठेवणार आहे, पण त्याआधी त्याखाली मी ही जाळी ठेवणार आहे. ही जाळी मी स्वतः तयार केलेली आहे. तर आता या कांद्याला तेल लावूया. पहिला घावना येईल असं वाटत नाहीये, सहज असा चमचा घातला की आपोआप घावने येतात आपल्याकडे. हे बघा, असं ढवळून घ्यायचं. नमस्कार, कसे आहात तुम्ही? तर माझा घावण्यांचा व्हिडिओ बघून बऱ्याच जणांनी तुम्ही कमेंट केल्या होत्या की ताई भिडं कसं वळसवायचं ते दाखवा म्हणून. तर काय होतं, बऱ्याच वेळी आपण भिडं वळसवताना कांदाच वापरतो, पण आज मी कांदा वापरणार नाहीये. एकदम तुम्हाला सोप्या पद्धतीने भिडं कसं वळसवायचं ते दाखवणार आहे. अगदी टाकाऊ वस्तूपासून आपण टिकाऊ भिडं कसं वळसवू शकतो ते आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. चला तर सुरुवात करूया. तर आज आहे पहिला दिवस. तर बऱ्याच जणांना भिडं म्हणजे काय असतं ते माहित नाहीये. तर भिडं हे असं असतं, अशा प्रकारे हे असतं. हे लोखंडीच असतं, थोडंसं त्यामध्ये भिडं आणि असे दोन धातूचं मिळून बनलेलं असतं. तर हे तुम्हाला घ्यायचं असेल तर अशी स्पेशल दुकानं असतात, त्यामध्ये सर्व प्रकारची भिडी मिळतात. म्हणजे डोशांचं मिळतं, हे असं घावण्यांचं मिळतं, आप्पे बनवायचे असतील तर तेही भिडं असतं, त्याशिवाय कढई आणि बऱ्याच वस्तू असतात. म्हणजे स्पेशल ही दुकानच आहेत. आम्ही पुण्यामध्ये राहतो तर पुण्यात सुद्धा अशी बरीच दुकानं आहेत. मी हे पुण्यामध्येच घेतलेलं आहे भिडं. तर अशा प्रकारे घ्यायचं असतं हे बघा. आणि यामध्ये साईजही असतात, याच्यामध्ये यापेक्षा मोठी असतात, यापेक्षा कमी साईजची असतात. तुम्हाला केवढं हवं हवं तेवढं तुम्ही घेऊ शकता. आणि जर तुम्ही ऑफलाईन घ्याल तर ते स्वस्त पडतं. आता एवढ्या भिड्याची किंमत चारशे ते पाचशे रुपये असणार, कारण मी घेतलं तेव्हा हे चारशेला घेतलेलं आहे. त्यांनी अजून जास्त किंमत सांगितली होती, पण मी चारशे रुपयाला घेतलं. पण आता घ्यायला गेलं तर पाचशे रुपये तरी असणारच. आणि ऑनलाईन जर मागवायला गेलं तर ते तुम्हाला महाग पडू शकतं. तर शक्यतो तुम्ही दुकानांमध्ये जाऊनच घेऊन घेतलेलं बरं, कारण आपण तिथे बघून घेऊ शकतो. आता भिडं कसं घ्यायचं ते तुम्हाला समजलं. आता नवीन जेव्हा तुम्ही भिडं घेऊन याल तेव्हा काय त्याच्यावर नुसतं सगळं काळा थर असतो, ते काय करायचं, तारेने चांगलं रगडून घासून घ्यायचं आणि सर्व त्यातलं काळं काढून टाकायचं. दोन तीन वेळा त्याला चांगलं तारेने घासायचं, फक्त पहिल्या वेळी. भिडं परत परत तारेने किंवा कशाने घासायचं नसतं, पहिलं नवीन असतं तेव्हाच एकदा घासायचं असतं. आणि चांगलं त्याला दोन तीन वेळा घासून त्याचं सर्व काळं काढून टाकायचं. खूप काळा थर असतो त्यावर, तयार केलेलं असतं भट्टीमध्ये त्यामुळे, आणि ते घासल्यानंतर ते स्वच्छ होतं. तर हे लक्षात ठेवायचं, डायरेक्ट आणल्या आणल्या तुम्ही वळसवायला घ्यायचं नाही, चांगलं दोन तीन वेळा त्याला घासून स्वच्छ करून घ्यायचं.
आणि जेव्हा तुम्ही दोन तीन वेळा चांगलं घासून स्वच्छ कराल त्यानंतर ते वळसवण्यासाठी तयार झालं असं समजायचं आणि नंतर त्याला वळसवायचं. आता हे माझं भिडं वापरायचं आहे, म्हणजे याच्यावर मी रोज घावणे आणि बनवत असते, तर हे मी चांगलं वळसवलेलं आहे. पण तुम्ही आता मला सांगितलंय कसं वळसवायचं ते दाखवा, म्हणून आता मी याच भिड्यावर तुम्हाला कसं वळसवायचं ते दाखवणार आहे. आता वळसवण्यासाठी बरीच जण कांदा वापरतात, कारण पूर्वीपासून कांदाच वापरत आलेली आहेत लोक. तर कांदा काय करायचा, पातळ कापून घ्यायचा आणि तो असा सगळीकडे पसरवायचा आणि त्यावर भरपूर तेल घालायचं आणि गॅसवर त्याला शिजत ठेवायचं. असं दोन ते तीन दिवस त्याला शिजवायचं, सकाळी दहा मिनिटं संध्याकाळी दहा मिनिटं, असं दोन ते तीन दिवस तो कांदा चांगला शिजवायचा तेलामध्ये की आपलं भिडं तयार होतं. पण आज मी कांदा नाही वापरणार आहे, त्याऐवजी दुसऱ्या दोन वस्तू वापरणार आहे. तर काय आहे ते बघूया. तर त्यासाठी मी आता काय वापरणार आहे, तर ही जास्वंदीची फुलं बघा आणि पानं. जर तुमच्याकडे फुलं नसतील, पानं असली तरी वापरली तरीही चालतात, पण फुलं आणि पानं एकत्र वापरली तरीही चालतं. असेल ते वापरा तुम्ही, असं काही नाही हेच हवं तेच हवं असं नाहीये. मी आता ही फुलं काढून घेते. भरपूर फुलं फुलली आहेत आज, सात फुलं फुलली आहेत ही बघा जास्वंदीची. तर इथे मी ही चार फुलं काढून घेतली आहेत. तुम्हाला जर ताजी वापरायची नसतील तर काय करायचं, आपण रोज ही फुलं देवाला वाहतो आणि दुसऱ्या दिवशी काढून फेकून देतो. मग ती फेकून देण्याऐवजी आपण भिड्यावर वापरू शकतो. आज ही फुलं देवाला घालणार आहे आणि दुसरी माझ्याकडे आहे जुनी, ती वापरणार आहे भिड्यावर. जास्वंदीची अशी कोवळी कोवळी पानं घ्यायची काढून. तर ही बघा, ही एवढी फुलं आणि ही पानं आणलेली आहेत. तर आता यातली दोन फुलं मी देवाला घालणार आहे आणि जी मी आदल्या दिवशी फुलं घातली होती ती काढली आहे आणि ही आता मी भिड्यावर घालणार आहे. तुमच्याकडे नसली तर तुम्ही म्हणाल काय करायचं, तर हे नसलं तर तुम्ही कांदा वापरू शकता. पण शक्यतो आजकाल सगळ्यांकडेच फुलझाडं असतात आणि फुलंही असतात आणि पानंही मिळतात. फुलं नाही मिळाली तर पानं वापरली तरीही चालतात. तर आता ह्यांना बारीक करून घेते मी. तर हे बघा, अशा प्रकारे कट करून घ्यायची फुलं. जास्वंदीच्या फुलांचा खूप उपयोग होतो. ह्या फुलांचं तेल जरी काढून तुम्ही केसांना लावलं तरी केस गळायचे थांबतात आणि चांगले होतात केस. अशी पसरवून घ्यायची. ही पानं सुद्धा बारीक करून घ्यायची. याऐवजी तुम्ही ही आपली राजगिऱ्याची किंवा लाल भाजी असते त्याचे देठही कापून घालू शकता भिड्यावर, त्याने सुद्धा भिडं चांगलं वळसवलं जातं.
आणि वापरल्यानंतर भिडं कसं ठेवायचं किंवा कसं साफ करायचं तेही मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर हे बघा, अशा प्रकारे ही पानं कट करून घ्यायची आणि आता ही अशी संपूर्ण घालून घ्यायची. हे बघा, अशी घालून झाली. आता आपण याला गॅसवर ठेवूया. गॅसवर ठेवताना गॅस एकदम स्लो ठेवायचा, गॅस अजिबात फुल करायचा नाही. आणि आता त्यामध्ये तेल घालायचं. आता हे तेल तुम्ही कोणतंही वापरू शकता, तुमच्याकडे जर जुनं तेल असेल तर ते घातलं तरीही चालेल, कारण तुम्ही जर एखादं तेल जुनं झालं तर वापरत नसाल तर असं भिड्यावर घालून टाकायचं, म्हणजे ते भिड्यालाही लागतं आणि वायाही जात नाही. तर हे आता मी इथे अर्धी वाटी तेल घातलं आहे. याला आता स्लो गॅसवर दहा ते पंधरा मिनिटं शिजवून घ्यायचं. गॅस एकदम स्लो ठेवायचा. आणि आता पंधरा मिनिटं झाली की गॅस बंद करायचा आणि याला उचलून बाजूला ठेवायचं. आणि संध्याकाळी तुम्ही जेव्हा चहा बनवत असाल त्यावेळी याला दहा मिनिटं परत शिजवायचं. असं दोन ते तीन दिवस करायचं. तर तुम्ही बघू शकता आता ही पानं आणि चांगली तेलामध्ये शिजली आहे. ही बघा, दहा मिनिटं झाली आणि आता गॅस बंद करायचा आणि याला आता असंच झाकून ठेवून द्यायचं. याला आता थंड झाल्यावर झाकण ठेवून झाकून ठेवणार आहे. आणि काय करायचं, असं याच्यामध्ये आता तेल भरपूर आहेच आपलं, तर याला आता संध्याकाळी परत दहा मिनिटं शिजवून घ्यायचं. असं दोन दिवस करायचं. आता हे असं दोन दिवस केल्यानंतर आपण पुढे काय करायचं ते नंतर बघूया. तर आज आहे तिसरा दिवस. याच्यावर मी जे त्या दिवशी दाखवलं होतं तुम्हाला जास्वंदीची पानं आणि फुलं घातली होती, हे बघा. तर ही आता चांगली मुरलेली आहे. याला मी दोन दिवस सकाळ संध्याकाळ चांगलं तेलामध्ये शिजवून घेतलेलं आहे. तर आता ही पानं आपण काढून घेऊया. अशी अलगद वरच्यावर काढून घ्यायची. अजून त्यामध्ये तेल आहे. कांदा वाया घालवण्यापेक्षा हे एकदम सोपं काम आहे. तर आता ही मी काढून टाकली पानं. आता काय करायचं, आपण केळी खातो आणि सालं फेकून देतो, तर ती सालं फेकून द्यायची नाही, ती आता मी ह्या बिड्यावर घालणार आहे. तर आज एकादशी असल्यामुळे सगळ्यांचा उपवास होता आणि सगळ्यांनी केळी खाऊन ठेवली आहे ती बघा. तर आता त्याची सालं मी कट करते.
अशी बारीक कट करून घ्यायची, कारण केळ्याच्या साली पण थंड असतात, त्या अशाच फेकून देण्यापेक्षा आपण त्याचा उपयोग भिड्यावर करायचा आणि ह्याने लवकर होतं भिडं तयार आपलं. कांदा तर वापरतोच, पण सध्या कांदे महाग पण झाले आहेत आणि भिड्यावर घातला कांदा की त्याचा उपयोग तर काहीच होत नाही, तो फेकूनच द्यायला लागतो, कारण परत परत गरम करून तो करपला जातो. तर असं ही फेकायची वस्तू फेकली तरी काही नाही आणि आपलं काम सुद्धा होऊन जातं. आणि तुम्ही अधेमध्ये जरी तुम्ही कधी केळी खाऊन जर तुमच्याकडे सालं भरपूर असतील तर तुम्ही भिड्यावर घालू शकता, असं काय नाही, एकच दिवस ठरलेला हवा. जेव्हा रिकामी असेल आणि भरपूर सालं असतील तेव्हा भिड्यावर घालून चांगली शिजवली तरी आपलं भिडं चांगलं वळसलं जातं आणि चांगले येतात मग त्याच्यावर घावणे. येत नाही असं वाटलं घावणे चांगले की आपण असं सालं आणि घालून शिजवून घ्यायची. तर इकडे आता मी गॅसवर ठेवलंय भिडं आणि सालं आता त्याच्यावर घालूया. तेल आपलं आहेच, अजून थोडं मी घालणार आहे तेल त्यामध्ये. आणि ही सालं सुद्धा दोन दिवस शिजवायची, सकाळ संध्याकाळ भिडं ठेवून दहा दहा मिनिटं शिजवून घ्यायची. एकदम स्वस्त आणि मस्त असा हा उपाय आहे. अशी सगळीकडे पसरून घ्यायची व्यवस्थित. हे बघा, सगळ्या भिड्यावर अशी गेली पाहिजे. आणि आता त्यावर तेल घालूया. भिड्याला कसं तेल भरपूर लागतं, तेल चांगलं त्यामध्ये मुरलं तरच त्यावर घावणे चांगले येतात. तुम्ही कोणतंही तेल वापरू शकता, मी हे खोबरेल तेल वापरते. पाम तेल वापरू शकता किंवा खोबरेल तेल, कुठचं मिळेल ते, किंवा जुनं झालेलं तेल असेल, तूप असेल आणि तुम्ही घरात जेवणासाठी वापरत नसाल असंही तुम्ही तेल किंवा तूप वापरू शकता. तूप म्हणजे नवीन चांगलं तूप नाही, जुनं झालेलं असेल तूप आणि खूप वास येत असेल तर तुम्ही या भिड्यावर वापरू शकता, कारण तूपही थंड असतं आणि तुपामुळे आपलं भिडं अजून चांगलं होतं, म्हणजे लवकर वळसलं जातं आणि त्याच्यावर लवकर घावणे चांगले येतात, म्हणून मी सांगितलं. कुठलं आहे? हा, ही घाण इथली खाली बाटली काढली ती. आता परत बोलू काय? आणि दहा मिनिटानंतर गॅस बंद करायचा. गॅस मी स्लो ठेवलेला आहे, स्लो गॅसवरच करायचा, अजिबात गॅस फुल करायचा नाही. आणि चांगलं दहा मिनिटं शिजवून घ्यायचं आणि अशाच प्रकारे दुसऱ्या दिवशी सकाळी त्याला शिजवायचं, परत संध्याकाळी शिजवायचं, असं दोन दिवस शिजवून घ्यायची सालं. आणि नंतर काय करायचं ते आपण बघूया. तर आज आहे पाचवा दिवस, म्हणजे या भिड्याला पाच दिवस झाले आज. दोन दिवस आपण पानं आणि फुलं घातली, दोन दिवस ही केळीची सालं शिजवली, सकाळी एकदा संध्याकाळी एकदा असं करून दोन दोन दिवस चांगलं शिजवून घेतलेलं आहे. हे बघा अशा प्रकारे हे झालंय. आणि तेल घातलेलं मुरलं, थोडंसं तेल शिल्लक राहिलंय, म्हणजे आपलं हे भिडं चांगलं तयार झालेलं आहे. तर आता हे सगळं काढून घ्यायचं. हे आता सगळं काढून घेते.
हे जर तेल उरलेलं असेल तर तुम्ही परत एकदा हेच तेल टाकून यामध्ये केळ्याची सालं किंवा कांदा शिजवू शकता किंवा पानं घालून शिजवू शकता. तुम्हाला जर असं वाटलं परत जर घावणे येत नाही किंवा चिकटतात तर मग परत तसंच करायचं. आता हे सगळं काढून घेतलंय. तर आपण या यावर आता पानं बिनं शिजवलेली आहेत, त्यामुळे याला आता घासून घ्यायचं. घासून घ्यायचं म्हणजे जास्त नाही घासायचं, फक्त साध्या किशीने थोडंसं घासून घ्यायचं, तारेने वगैरे अजिबात घासायचं नाही. तर आता मी साध्या आपल्या रोजच्या किशीने घासते याला, असं घासायचं त्याला. आणि बऱ्याच जणांचा प्रश्न होता, कमेंट करून विचारलं होतं की घावणे बनवून झाल्यावर भिडं घासायचं की नाही. तर घावणे करून झाल्यावर भिडं घासायचं नाही, त्याला तसंच तेल लावून ठेवायचं. तर आपलं आता भिडं चांगलं घासून झालंय बघा, एकदम स्वच्छ झालेलं आहे. तर आता यावर तुम्हाला मी घावणे बनवून दाखवते. आपण बघूया घावणे कसे येतात ते. त्यासाठी इथे मी हे घावण्याचं पीठ घेतलं आहे, तांदळाचं पीठ आहे एक वाटी. तुम्हाला जर डिटेलमध्ये घावण्यांचा व्हिडिओ बघायचा असेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन ठेवते, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता, तिथे मी सविस्तर सांगितलेलं आहे. तर हा इथे मी एक कांदा घेतला आहे आणि त्याला इथे कट करून घेणार आहे. याचा वापर आपण भिड्याला तेल लावण्यासाठी करणार आहोत. तर हे बघा, असं कट करून घ्यायचा आणि याला असं काट्याचा चमचा टोचायचा. इथे आता मी हे एक वाटी पीठ घेतलेलं आहे आणि ज्या वाटीने पीठ घेतलं आहे त्याच वाटीने मी दोन वाटी पाणी घेणार आहे, एक आणि दोन. याला आता मिक्स करून घेऊया. एवढं पातळ आपल्याला पीठ हवं आहे, एकदम जाडही नको आणि एकदम पातळही नाही करायचं. जाड केलं तर घावणे जाड येणार आणि पातळ केलं तर ते शिजल्यासारखे होणार, व्यवस्थित येणार नाही. आता मी गॅसवर भिडं ठेवणार आहे, पण त्याआधी त्याखाली मी ही जाळी ठेवणार आहे. ही जाळी मी स्वतः तयार केलेली आहे. ही बघा, आपल्याकडे जुनी जर अशी प्लेट असेल तर तिला खिळ्याने ठोकून अशी बनवून घ्यायची. म्हणजे काय होतं, अशी प्लेट खाली ठेवली ना की भिडं मधोमध करपत नाही, म्हणून ही मी तयार केली आहे. नाहीतर मध्येच करपलं जातं भिडं आणि बाजूने हे होतं आणि मध्ये घावना करपतो. मग असं केल्यामुळे करपत नाही आणि भिडं आपलं चांगलं राहतं. आणि जाळीचा व्हिडिओही मी टाकलेला आहे मालवणी कविताचवर, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता किंवा त्याची लिंक मी देऊन ठेवते डिस्क्रिप्शनमध्ये, म्हणजे तुम्हाला समजेल. आपण आता एवढी मेहनत घेतली आहे तर तुमच्या समोरच मी करून दाखवते पहिलाच घावना आपला येतोय की नाही. जेव्हा मी नवीन पहिलंच भिडं वळसवलं होतं आणि पहिला घावना काढला होता तो एकदम मस्त आला होता, पण आता परत बघूया येतोय का. तर आता या कांद्याला तेल लावूया, सगळीकडे असं व्यवस्थित लावून घ्यायचं तेल.
भिड्याला जितकं तेल जास्त असेल तेवढं ते भिडं चांगलं राहतं. तेल थोडंसं जरी हे झालं, त्याला कमी झालं तरी घावणे येत नाहीत, म्हणून त्याला तेल घालून चांगलं शिजवायचं असतं आणि चांगलं तापायला द्यायचं. खरं म्हणजे भिडं घासायचंच नसतं. पूर्वीची लोकं काय करायची, त्याला झाकून ठेवायची आणि परत घावणे जेव्हा करतील तेव्हा तेल लावून पहिला घावना काढायचा, तो गाईला द्यायचा आणि नंतर जे घावणे पुढचे काढतील ते माणसाने खायचे. असं प्रत्येक वेळी त्यांचं ठरलेलं असं, जे काय पहिलं करतील ते पहिलं खायचं नाही आणि नंतर मग करतील ते खायचं, आणि शेवटचा घावना पण खायची नाही लोक, ती कुत्र्याला किंवा मांजराला द्यायची, अशी पद्धत होती. पण भिडं घासत नव्हती, अजूनही घासत नाही, भिडं तसंच ठेवून देतात. पीठ असं मारून बघायचं, तर असा आवाज येतो म्हणजे आपलं हे भिडं चांगलं तापलं आहे. हो तर परत एकदा तेल लावून घ्यायचं. पीठ प्रत्येक वेळी ढवळून घ्यायचं आणि त्यावर असं झाकण ठेवूया. अगदी एक सेकंदासाठी त्यावर झाकण ठेवायचं, एक ते दोन सेकंदासाठी, जास्त वेळ पण नाही ठेवायचं झाकण. लगेच आपण झाकण काढलेलं आहे. आता घावना होईपर्यंत वाट बघायची. घावना होत आला की कडेने असा सुटत जातो. पहिला घावना येईल असं वाटत नाहीये, तरी पण बघूया. आणि कधी करायला गेलात ना तर तुमचं पहिला एक दोन घावणे पहिले येणारच नाही चांगले, नंतर चांगले येतात असं आहे. सतत काढत राहिलं तर मग काय होत नाही त्याला, मग ते चांगलं राहतं. असं समजायचं नाही की पहिला घावना आला नाही म्हणजे आपलं भिडं तयार झालं नाही. एक ते दोन घावणे असे खराब होतातच, तरी चांगला आलाय. आणि सगळं परत काढून टाकायचं. हा बघा, हा आता घावना कडेने उचललाय. ह्याला आता अलगद. तर बघा, न चिकटता आपला घावना चांगल्या प्रकारे आला आहे.
आता बघितलं ना, आताचा घावना एकदम न चिकटता व्यवस्थित आला आहे. पण नवीन वळसवलं की पहिले दोन तीन घावणे खराबच होतात. तर हे बघा, हे माझे ना पहिले तीन घावणे एकदम खराब झाले, म्हणजे कुस्कर झाला. एवढं सगळं करून सुद्धा पहिले घावणे असे खराब होतातच, प्रत्येकाचे होतात आणि होणारच आहे ते. आणि नंतर तुम्ही म्हणाल घावणे येतच नाही, पहिले चार खराब झाले आता येणारच नाही, असं म्हणून थांबायचं नाही. ते सतत त्याच्यावर करत राहायचं की आपोआप व्यवस्थित येतात. हे बघा, आता मी त्यानंतर केले तर हे बघा व्यवस्थित आले, अजिबात खराब झाले नाही आणि कुस्करले सुद्धा नाही. इथे मी काढून ठेवले आहे. तर आपला हा सुद्धा घावना तयार झालाय. सतत तुम्ही करत राहिलात त्याच्यावर की ते आपोआप असे सहज निघतात, अजिबात चिकटणार नाही. पण कधीतरी असं केलं मध्ये दोन तीन महिन्यांनी तर ते मग असं होतं, चिकटतात ते, पटकन येत नाही. आणि भिडं सतत घासत राहायचं नाही, एकदा वळसवून झालं की त्याला तसंच ठेवून द्यायचं तेल लावून, अजिबात घासायचं नाही. घासलं की त्याच्यावर परत येत नाही, असं आहे. काढताना पण असं सांभाळून काढायचं. एकदा यायला लागले की तुम्हाला एवढंही करायची गरज नाही, सहज असा चमचा घातला की आपोआप घावणे येतात आपल्याकडे. हे बघा असं. मला एवढं सगळं माहिती असून सुद्धा माझे चार घावणे खराब झाले. पण मी नवीन वळसवलं होतं तेव्हा नाही झाले होते, तेव्हा व्यवस्थित आले होते. पण परत जेव्हा आता तुम्हाला हे सर्व करून दाखवलं आणि घासलं त्यामुळे ते परत माझे घावणे कुस्करायला लागले. पण चार खराब झाले. आणि तुम्ही जरी नवीन असं करायला गेलात किंवा जुनं भिडं जरी वळसवून परत त्यावर घावणे काढायला गेलात तर पहिले दोन चार तरी खराब होणारच आहे आणि त्यानंतर तुमचे घावणे व्यवस्थित येणार, अजिबात खराब होणार नाही. आणि मी ज्या काही गोष्टी सांगितल्या आहेत त्या लक्षात ठेवायच्या. तुम्ही तेल लावूनच ठेवायचं आणि सतत भिड्याला घासत राहायचं नाही. घासलं की ते परत येत नाही. त्यावर तेलामध्ये चांगलं मुरलेलं भिडं असलं की त्यावर व्यवस्थित घावणे येतात. तर अशा प्रकारे आपले हे मस्तपैकी सगळे घावणे आलेले आहेत. हे बघा, अजिबात करपले सुद्धा नाही आणि व्यवस्थित आलेले आहेत, अजिबात फाटले नाही. हे बघा, आता हे सर्व घावणे काढून झाले. आता गॅस बंद करून घ्यायचा आणि या भिड्याला चांगलं परत तेल लावून ठेवायचं. आणि हे जे काही पीठ चिकटलेलं असतं आजूबाजूला ते काढून टाकायचं. व्यवस्थित असं लावायचं.
हे मी वळसवलेलं आहे आणि हे तयार झालेलं भिडं आहे. तर आता याला मी परत घासणार नाहीये, त्यावर असं पूर्ण बंद होईल असं त्यावर झाकण ठेवायचं. हे बघा, म्हणजे तुम्ही कुठे ठेवाल तिथे झुरळ पाली कोण त्याच्यावर फिरणार नाहीत. आणि परत वापरताना व्यवस्थित त्याला पुसून घ्यायचं नुसतं आणि तेल लावून वापरायला सुरुवात करायची. तर मी आता एवढं सगळं तुम्हाला डिटेलमध्ये सांगितलंय आणि बऱ्याच जणांना भिडं कसं वळसवायचं ते माहीत नसतं, तर तुम्ही बऱ्याच जणांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. तर आता हे भिडं मी कुठे ठेवणार आहे ते तुम्हाला दाखवते. एका जागेवर कुठेतरी ठेवून द्यायचं. तर मी आता इथे ओट्यावरच ह्या कोनामध्ये माझं ठेवलेलं असतं भिडं, हे बघा इथे याला मी ठेवून देते. इथे ही भिड्याची जागा आहे माझी, तिथून मी हलवत नाही. जेव्हा घावणे बनवायचे असतील तेव्हाच त्याला उचलते, तोपर्यंत ते तिथेच असतं. तुम्ही अशीच एक जागा कुठेतरी बघायची आणि भिड्याला असं झाकून ठेवून द्यायचं, किंवा थंड झाल्यावर तुम्ही पिशवीमध्ये भरून ठेवलं तरीही चालतं. आणि तरी सुद्धा तुम्हाला काय प्रॉब्लेम आला तर मला कमेंट करून विचारा, मी तुम्हाला सांगू शकते. आणि दोनच दिवस ठेवायचं असं काही नाही, पानं फुलं घालून ते मुरत तुम्ही चार दिवस ठेवलं तरीही चालेल, किंवा केळ्याच्या साली घालून चार दिवस तसंच ठेवलं तरीही चालतं. दोनच दिवस ठेवायला पाहिजे असं काही नाही, चार पाच दिवस ठेवलं तरी ते अजून चांगलं मुरलं जातं आणि ते व्यवस्थित अजून बनतं. अशी जाळी बनवायची असेल तुम्हाला तर त्याचा व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची लिंक मी कमेंटमध्ये देऊन ठेवते, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. आणि असेच उपयोगी व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.